नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies Tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा मैत्रिणींनो, आपले फ्रीचे जे शिवण क्लास चालू झालेले आहेत तर त्याचा आज तिसरा दिवस आहे आणि आजपासून आपण पेपर कटिंगला सुरुवात करणार आहे. तर फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग आपल्याला करायची आहे. साईज आहे अठ्ठावीस, म्हणजे आपण साईज अठ्ठावीस, तीस, बत्तीस असं रोज एक एक माप आपण करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर सुद्धा करा. चला मग तुमचा जास्त वेळ नाही, आता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करू. बघा मैत्रिणींनो, आपल्याला ह्या ब्लाऊजचं माप करायचं आहे. तर अठ्ठावीस साईजची छाती आहे आपली. या साईजनुसार आपण आज पेपर कटिंग करणार आहे. तर बघूया, पूर्ण उंची आपली आहे साडेबारा, बाही लांबी आहे चार, दंडघेर आहे पाच, कंबर आहे पंचवीस, छाती आहे अठ्ठावीस. मागचा गळा घ्यायचा आपल्याला नऊ इंच आणि पुढचा गळा घ्यायचा आहे साडेसात इंच. बघा, आपण दुसऱ्या दिवशी ज्या ब्लाऊजच्या याच्यामध्ये आपण घेतलं होतं, जे माप घेतलं होतं त्याच्या आपण हा बघा, हा चार्ट आपण बघितलेला आहे आणि ह्या चार्टवरनं आपण ही माप टाकलेले होते, गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, सेम तेच माप. म्हणजे आपल्याला काय करायचंय, त्या दिवशी आपली छातीचं माप होतं सदोतीस की अडोतीस काहीतरी होतं दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये. आज आपला हा तिसरा दिवस, तर आपण तिसऱ्या दिवसाला आज अठ्ठावीस छातीचं माप घेतलंय, म्हणजे आपण इथून सिरीज सुरू केलेली ती अठ्ठावीस तीस अशी आपल्याला ती करायची. तर आपण काय करायचं आता, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं छातीमधून किती मिळवायचे, किती कमी करायचे वगैरे वगैरे असं सांगितलेलं. तर त्याचप्रमाणे आपण आज छाती आहे अठ्ठावीस, म्हणून इथे आपण बघायचं या चार्टमध्ये अठ्ठावीस छाती आहे, त्याच्यासाठी आपल्याला गळा रुंदी दोन घ्यायची, शोल्डर पाच घ्यायचे आणि मोंढा पण पाच घ्यायचा आहे. तर बघा, आणखी एक आपल्याला जो चार्ट आहे याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून ठेवायचा आहे. तर इथे आपण डॉट पॉईंटचा फॉर्म्युला वापरलाय, तर म्हणजे काय होईल, तुम्हाला जास्त डोक्याला ताण घ्यायची गरज नाही, एकदम सोपी पद्धत आहे. आणि ही जर पद्धत तुम्ही बघितली तर तुम्हाला दुसरा कोणताही क्लास आवडणार नाही, इतकी सोपी आपली पद्धत आहे. तर बघू शकता तुम्ही, छाती आड अठ्ठावीस असलं आपल्याला डॉट पॉईंट घ्यायचा आहे आठ, म्हणजे आपण जेव्हा पेपर आखणार आहे तेव्हा आपल्याला अर्धा इंच याच्यामध्ये पूर्ण टोटली मिळवायचं आहे. जेव्हा तीस छाती असेल तेव्हा साडेआठ, बत्तीस छाती असेल तेव्हा नऊ, चौतीस छाती असेल तेव्हा साडेनऊ, छत्तीस छाती असेल तेव्हा दहा, अडतीस छाती असेल तेव्हा साडेदहा, चाळीस छाती असेल तेव्हा अकरा, बेचाळीस छाती असेल तेव्हा साडे अकरा आणि चौवेचाळीस छातीला बारा, शेहेचाळीस छातीला साडेबारा. हे आपल्याला डॉट पॉईंटचं माप आहे. चला मैत्रिणींनो, मग तुम्हाला आता मी माप सांगते. तर बघा, आपल्याला छाती आहे अठ्ठावीस, म्हणून आपल्याला छातीचा चौथा करायचा सात इंच, त्याच्यात दीड इंच मिळून आपल्याला साडेआठची घडी घ्यायची. त्याचबरोबर कंबर आहे पंचवीस, कमरेचा चौथा आला सव्वा सहा, त्याच्यामध्ये अडीच मिळून आपल्याला घ्यायचं आहे पावणे नऊ. त्याचबरोबर गळा रुंदी घ्यायची आहे दोन, शोल्डर घ्यायचे पाच, मोंढा घ्यायचा आहे पाच आणि याच्यासाठी आपल्याला डॉट पॉईंट किंवा आपण म्हणतो टक्स पॉईंट घ्यायचा आपल्याला आठ अधिक अर्धा म्हणजे साडेआठ इंच. बघा, इतके सगळे मापा असल्यावर आपल्याला कुठेही क्लास लावायची गरज नाहीये. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आज आपण बघणार आहे पेपर कटिंग. हे बघा, आपल्याला ह्या पद्धतीने मापं घ्यायचे आहेत सगळे.
आणि आपण हे पेपर पण घेतलेले आहेत कट करून. आपल्याला चार पेपर लागताय पाठीच्या भागासाठी, बाहीसाठी, मागच्या भागासाठी आणि क्रॉस पट्टीसाठी असे आपण चार पेपर घेतले. त्याच्यातला आपण हा एक पेपर घेतलाय आणि आपल्याला याच्यावर आता माप टाकायचे. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित अगदी माप बघून बघून आणि व्यवस्थित आपल्याला ते टाकायचे. तर आपण पहिले घेणार आहे पूर्ण उंची. तर आपली पूर्ण उंची आहे साडेबारा, म्हणून आपण त्याच्यामध्ये एक मिळवून आपल्याला साडेतेरा अशी पूर्ण उंची घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघू शकता खाली कमरेचा भाग घ्यायचा आपल्याला पावणे नऊ इंच, कंबर आहे पंचवीस म्हणून सव्वा सहा आला आणि त्याच्यामध्ये अडीच इंच असे आपण मिळवले. तर अडीच इंच म्हणजे एक इंच टकसाठी आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन असे आपण अडीच इंच त्याच्यामध्ये मिळवले, म्हणून ते आपले पावणे नऊ आलंय. वरती आपण सव्वा दोन इंचाची गळा रुंदी आणि पाच इंचाचा आपण घेतले शोल्डर. त्याचप्रमाणे पाच इंचाचा आपल्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे म्हणून पाच इंच आपण मोजून घ्यायचे. इकडनं सुद्धा आडवं पाच इंच असं मोजून घ्यायचंय आणि परफेक्ट असा आपण तो काटकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा अगदी व्यवस्थित जिथे पॉइंट टाकला आपण तिथून आपल्याला हा आकार द्यायचा आहे आणि बरोबर हा काटकोन आपला तयार झालाय. जी आडवी रेषा आपण घेतली त्या आडव्या रेषेवर आपल्याला छातीचं घडीचं माप टाकायचंय. तर बघू शकता तुम्ही सात अधिक दीड इंच असं आपण साडेआठ इंचाचं माप घेतलेले, म्हणजे सात इंच आपल्या छातीचा चौथा आला आणि दीड इंच आपण घेतली शिलाई मार्जिन. खालची आणि ती रेषा आपण मिळवून घेतली. मागचा गळा आपला आहे नऊ इंचाचा, म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळून साडेनऊ हे घ्यायचे. जेवढा मागचा गळा असेल त्याच्यामध्ये आपल्याला साडेनऊ इंच मिळून साडेनऊ इंच मिळून आपण हा गळा घेतला. अडीच इंचाची आपण गळा रुंदी घेतली आणि हा बॉक्स आपल्याला घ्यायचा आहे तयार करून. बघा अगदी व्यवस्थित असा आपण हा बॉक्स तयार करून घेतला आणि गोल असा आकार आपण गळ्याला दिलाय. त्याच्यानंतर आपण ह्या काटकोनामध्ये सव्वा इंच मोजून घ्यायचंय आणि तिथे आपल्याला द्यायचा आहे मागच्या मोंढ्याचा आकार. बघा आपला मागचा भाग जवळजवळ रेडी होत आलाय मैत्रिणींनो. इथे आपण साडेआठची घडी घेतली, खाली पावणे नऊ इंच घेतलेलं आहे, तिथे पाच इंचाचा शोल्डर घेऊन पाच इंचाचा मोंढा घेतलेला आहे आणि दोन इंचाची गळा रुंदी घेतली. तर आपला हा मागचा भाग रेडी झालेला आहे. त्याच त्याच्यानंतर आपल्याला इथे टक्स मारायचे, तर म्हणून आपण चार इंच ही टक्सची रुंदी म्हणजे चार इंच अंतर घेतलं आणि जो पॉइंट आपण टाकला त्या पॉइंट पासून तिकडनं अर्धा आणि इकडनं अर्धा असा आपल्याला एक इंच हा टक्स दाबायचा आहे. तर बघा आपण तिथे एक ती रेषा मारून घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल की टक्स आपल्याला किती दाबायचा आहे. बघा आपल्याला असा टक्स दाबायचा आहे तो.
तर आता आपण काय करू, साईडचं कटिंग करून घेऊ. फक्त मोंढ्यापर्यंत आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. अगदी सावकाश आणि व्यवस्थित अशी आपल्याला ती कटिंग करायची, म्हणजे कुठेही आपलं चुकणार नाही. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय ट्राय करायचं आहे. बघा आणखी आपण दुसरा पेपर घेतला, तो थोडासा मोठा आहे, उंचीला तेवढाच आहे, फक्त आपण रुंदीला मोठा घेतलेला आहे तो. तर गळ्याच्या बाजूने काय करायचं, आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून द्यायचंय. एक इंच तुम्ही सोडलं तरीही चालेल. हे बघा आपल्याला हे अंतर सोडून द्यायचंय आणि बाकी सगळं जसं पॅटर्न ठेवलाय आपण त्याच्या कडेकडेने आपल्याला ती रेष मारून घ्यायची. बघा आपण ही रेष आता मारून घेणार आहे अगदी व्यवस्थित. इकडनं सुद्धा आपल्याला त्याच रेषेमध्ये म्हणजे जे कडेकडेने आपल्याला त्या पेपरच्या, जो पेपर आपण पहिले आखून घेतलाय त्या पेपरच्या कडेकडेने आपल्याला ही रेषा मारून घ्यायची. तर बघा आपला आता ही रेषा मारून झालेला आहे आणि इथे दोन इंचावरती आणि ते मोंढ्याचा तिथे आपण पॉइंट टाकून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही इकडनं आपण अंतर सोडलेलं आहे आणि तिकडनं पण अंतर सोडलेलं आहे भरपूर. तर हा पुन्हा एकदा मोंढ्याचा जो चौकोन होता तो आपण तयार करून घ्यायचा आहे. बघा अगदी व्यवस्थित आपण हा चौकोन तयार करून घेतला आणि जी रेषा ही पुढे वाढवलेली आहे त्या रेषेवरती त्या चौकोनापासून आपल्याला अर्धा इंच इकडे मोजून घ्यायचे आणि ही तिरपी रेषा आपल्याला मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही अशी तिरपी रेषा मारल्यानंतर ह्या कोपऱ्यामधून ह्या कोपऱ्यामधून आपल्याला एक इंच मोजून घ्यायचं आहे. इथे मोजून घेतल्यानंतर आपल्याला हा आकार द्यायचा आहे जो आहे पुढच्या मोंढ्याचा आकार. हे बघा आपला पुढच्या आणि मागच्या मोंढ्याचे दोघेही आकार तयार झालेले. इथे आपण दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि आपल्याला क्रॉस मध्ये गळा मोजायचा आहे आता. तर क्रॉस मध्ये तिथे साडेसात आहे तर आपण सातच घेणार आहे, म्हणजे जास्त मोठा गळा होणार नाही. आपण क्रॉस मोजलाय. तिथून पुढे हे अडीच इंचाची आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे त्या रेषेच्या पुढे. हा पॉइंट टाकून घेतल्यानंतर आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा आहे गळ्याचा आणि तिथे द्यायचा आपल्याला गोल आकार. बघा हा चौकोन तयार झाला आणि इथे आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे. तर हा आकार दिल्यानंतर आपला वरचा जो भाग आहे ब्लाऊजचा तो तयार झालेला आहे.
ह्या रेषा थोड्या आपण डार्क करून घेऊ म्हणजे पटकन तुमच्या लक्षात येईल. बघा आपण रेषा पण मारून घेतल्या. आता काय करायचं आपल्याला खालून वरती सव्वा दोन इंच मोजायचंय. इकडनं सव्वा दोन मोजायचं आणि इकडनं सुद्धा सव्वा दोन मोजायचे. बघा हे सव्वा दोन आणि ते सव्वा दोन असं मोजल्यानंतर आपल्याला इथे एक अशी रेषा मारून घ्यायची त्या पॉइंट वरती. जिथे आपण सव्वा दोन मोजलं तिथे आपल्याला ही रेष मारून घ्यायची. बघा नंतर आपल्याला हे चार इंच मोजून घ्यायचंय. जिथे आपल्याला टक्सचा पॉइंट टाकायचा आहे तिथे आपल्याला मोजून घ्यायचंय. त्या रेषेपासून जी आपण उभी रेष मारलेली आहे तिथून पुढे आपण हे चार इंच मोजले. हे चार इंच मोजल्यानंतर आपल्याला आता डॉट पॉइंट टाकायचा आहे म्हणजे टक्स पॉइंट, तो घ्यायचा आहे आठ आणि त्याच्यात अर्धा मिळून आपल्याला घ्यायचा आहे तो साडेआठ. बघू शकता तुम्ही साडेआठ वर आपण पॉइंट टाकला, खाली चार आहे म्हणून तिथे चार आहे का मोजून घ्यायचं, एकदा खात्री करून घ्यायची, म्हणजे काय होईल ती रेषा सरळ मारल्या जाईल. तर बघा आपण ते चार मोजून घेतलंय, इथे खाली पण चार आपण मोजून घेतलेलं आहे आणि आपल्याला ती रेष मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खाली आडवी जी रेषा मारली आपण तिथून खाली अर्धा इंच आपण मोजून घ्यायचे. हे अर्धा इंच मोजल्यानंतर आपल्याला ही रेषा सरळ आखून घ्यायची. बघू शकता तुम्ही अगदी सोपी पद्धत आहे. ही रेषा आखून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला आडव्या रेषेवर एक एक इंच या उभ्या रेषेच्या तिकडनं एक एक इंच असं मोजायचं आहे. पण त्याच्या आधी आपण इकडनं अर्धा इंच हे मोजून घेऊया. अर्धा इंच मोजल्यानंतर वरती गळ्याच्या बाजूने पाव इंच मोजायचं आणि तिरपी रेष मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही अशी तिरपी रेष आपण मारायची आहे. अगदी सोपी पद्धत आणि सुटसुटीत अशी पद्धत आहे. त्या तिरप्या रेषेवरती आपल्याला पाऊण इंच वरती घ्यायचंय त्या आडव्या रेषेपासून. बघा पाऊण इंच आपण इथे वरती घेतलेले आहे. प्रत्येक ब्लाऊजला हीच पद्धत वापरायची आहे, फक्त आपल्याला टक्सची रुंदी कमी जास्त कमी नाही करावी लागत, जास्तच करावी लागते. थोडी थोडी आपल्याला ती वाढवावी लागते, म्हणजे जसं ब्लाऊज वाढेल तशी टक्सची रुंदी आपल्याला ती वाढवायची. तर बघा आपण हे आडवी रेष मारून घ्यायची. खाली जो अर्धा इंच आपण खाली वाढवलाय तिथे आपण ही आडवी रेष मारून घेतली आणि त्या रेषेवरती जी उभी रेष आपण मारलेली तिथून एक इंच इकडनं आणि एक इंच इकडनं असं आपण मोजून घ्यायचंय आणि तो टक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही हा टक्स जो आखला आपण तो इकडनं एक इंच आणि इकडनं एक इंच असा आपण तो आखून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे दोन इंच आणि हा अर्धा इंच असं पूर्ण आपलं झालंय टोटल अडीच इंच. पण आता आपल्याला काय करायचंय, हे जे दोन इंच आहे ते इकडनं वाढवायचंय.
इकडनं हे वाढवल्यानंतर वरती इथे पाऊण इंच वाढवायचं आहे आणि खाली ते दोन इंच वाढवले तो पाऊण इंच हे आपल्याला जोडायचे. आता ते जोडून झाल्यानंतर हा पाऊण इंच आणि इकडनं पुन्हा एकदा अर्धा इंच वरती आपल्याला तिथे जायचंय. इथे अर्धा इंच आपण मोजून घेतलं, इकडनं पाऊण इंच आपण मोजून घेतलंय आणि हे पॉइंट आपल्याला आता जोडून घ्यायचे. बघा अगदी सोप्या पद्धतीमध्ये पॉइंट आपल्याला जोडायचे. बघा हे आपण सगळे पॉइंट हे जोडून घेतले आणि आपला खालचा भाग सुद्धा आता रेडी झालेला आहे. तर आपल्याला बाकीचे ते तीन, तीन टक्स राहिले ना ते मारायचे. ते सेंटर पासून दीड इंच आपण मोजलाय, इकडनं दीड इंच इकडनं मोजला आणि वरती असं कोपऱ्यात मोजले आपण दोन इंच. असे आपण पॉइंट टाकून घेतले आणि त्या रेषा आपल्याला आता आखून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, आपला फोर टक्स म्हणतो आपण ज्याला, ते आपले टक्स रेडी होतील. बघा अगदी व्यवस्थित असा हा आपला पूर्ण असा मधला भाग तयार झालेला आहे. जो आपला डॉट आहे पूर्ण तो परफेक्ट असा तयार झालेला आहे. मैत्रिणींनो इथे लाईट गेली आपली, त्याच्यामुळे थोडासा अंधार झालाय, तर तुम्ही समजून घ्या, मी व्यवस्थित सांगते त्याप्रमाणे समजून घ्या. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, लाईक करा आणि आपल्या सोप्या सोप्या व्हिडिओ त्या शेअर सुद्धा करा, म्हणजे तुमच्या सुद्धा मैत्रिणीला याचा फायदा होईल. आणि कुठेही शिका शिकायला बाहेर जाण्याची गरज नाहीये, घरात बसून तुम्हाला क्लास शिकता येईल. हे बघा आपला इथे थोडासा वेळ गेला मैत्रिणींनो, त्याच्याबद्दल सॉरी. थोडी दोन मिनिटं आपण लाईटीची वाट बघूया. चला आपण लाईटीचा पण इंतजाम केलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण करूया सुरुवात. तर बघा आपला हा डॉट तयार झालेला आहे अगदी व्यवस्थित आणि जे आपण आता आखलाय ते तेच आपल्याला असं कट करून घ्यायचंय. तर जसं आपण आखलाय ना तसंच आपल्याला ते कट करायचंय. बघा जसं आपण ते आखून घेतलं, इथे आपण अंतर मोजून घ्यायचंय, कारण आपल्याला हा खालची जी पट्टी आहे ती पुन्हा आपल्याला क्रॉस पट्टी काढण्यासाठी लागणार आहे. त्याच्यामुळे जर लक्षात राहत नाही कोणाकोणाच्या, म्हणून तिथे माप आपण ते लिहून ठेवले. पावणे नऊ इंचाची जी आपली खालची साईड होती तेवढी आपल्याला क्रॉस पट्टी लागणार आहे, म्हणून तिथे आपण पावणे नऊ आकडा लिहून ठेवलाय. तर बघा जे आपण आखलंय गळा मोंढा सगळं आपल्याला ते कट करून घ्यायचंय. अगदी जसं आखलंय तसंच आपण ते कट करणार आहे.
आणि मैत्रिणींनो, कोणाचं जर अठ्ठावीस छातीचं माप असेल तर नक्की हा ब्लाऊज तुम्ही शिवून बघा, घालून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायचं आहे ब्लाऊज कसा बसलाय ते. एकदम छान आणि सोपी सुटसुटीत पद्धत अशी आहे आपली. जसं मी सांगितलंय त्याचप्रमाणे पण कटिंग करा तुम्ही, म्हणजे ब्लाऊज बरोबर येईल. बघा हे डॉट आपले, तिथे आपण थोडेसे नॉचेस देऊ कात्रीने, म्हणजे पटकन असं जेव्हा आपण कपड्यावर ठेवून कटिंग करतो पेपरची तेव्हा आपल्याला ते डॉट टाकायला सोपं पडतं. बघा आपला पुढचा भाग पण हा रेडी झालेला आहे. हा मागचा भाग सुद्धा आपला रेडी झालाय. गळा कट करायचा राहिलाय तो आपण आता कट करून घेऊया. अगदी व्यवस्थित आणि सावकाश कट करायचंय, म्हणजे आकार आपला बिघडणार नाही. बघा आपली जी मागची साईड आहे ना त्याच्यावरनं आपल्याला बाहीची कटिंग करायची. तर पहिले काय करायचं, आपला जो मोंढा आपण कट केलाय पूर्ण असा गोल राऊंड जो आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. याप्रमाणे तो मोजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, पुन्हा एकदा दाखवते. असं पकडून टेप जसा आपण तो मोंढा कट केलाय तो असा मोजून घ्यायचा आहे. तो जितका येईल त्याच्यातून एक इंच कमी करून आपल्याला घ्यायची बाहीची घडी. बघू शकता तुम्ही, जेवढा राऊंड येईल मोंढ्याचा तेवढ्या राऊंड मधून आपल्याला एक इंच कमी करायचा आहे. म्हणजे आपल्याला तो साडेआठचा आलाय किंवा सव्वा सव्वा आठचा आलेला असेल तर सव्वा सात इंचाचा आपला मोंढा आलेला आहे. बघा सव्वा आठ इंच आपलं ते राऊंड आलेलं आहे, तर त्याचा एक इंच कमी करून आपण सव्वा सातची ही घडी घेणार आहोत. बघा आता चार इंचाची आपली बाही लांबी आहे म्हणून अर्धा इंच मिळवायचा आहे आणि साडेचार इंच ही बाही लांबी करायची आहे. त्याचप्रमाणे सव्वा सात इंचाची घडी आपल्याला घ्यायची आहे. इकडनं सुद्धा आपण सव्वा साडेचार आपण मोजून घ्यायचंय आणि सव्वा दोन इंचावर आपण कॅप हाईटची उंची द्यायची. इथे पुन्हा खात्री करून घ्यायची सव्वा सात आहे का, आणि तिथून मध्ये दीड इंच हा रेष मारून घ्यायची. नंतर पुन्हा ही तिरपी रेष आपल्याला मारायची आहे, पण त्याच्या आधी आपण हा बॉक्स तयार करून घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा ही तिरपी रेष आपण मारून घेतली आणि हा बॉक्स सुद्धा आपण तयार करून घेतलाय. नंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकायचंय. पाच इंचाचा दंडघेर आणि दीड इंच आपल्याला घ्यायची शिलाई मार्जिन. बघा इथे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतली आणि ही सुद्धा तिरपी रेष आपल्याला मारून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला बाहीचा आहे ना वरचा जो आकार आहे तो पहिले असा सिंपल असा देऊन द्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे अगदी बाहीची कटिंग सुद्धा खूपच सोपी मैत्रिणींनो. हे बघा आपण आता हे दोन्ही पदर संगतीच कापणार आहे. जो आपण वरती जो आकार दिला बाहीला तो आकार आपल्याला कट करायचा आहे. बघा हा आपला बाहीचा आकार कट झालाय, एकदम परफेक्ट अशी आपण बाही काढली. आणि आपल्याला आता जो आतला आकार द्यायचा आहे बाहीचा तो कसा द्यायचा, तर जे दीड इंच आपण जी मध्ये रेष मारली तिथे एक पॉइंट टाकून घ्यायचा, एक पदर उचलून हा त्या पॉइंट जवळ ठेवायचा आणि मागे प्रेस करून पेपरला त्याच्या असं कडेकडेने एक रेष मारून घ्यायची. ही रेष मारल्यानंतर तीच रेष आपल्याला पुन्हा कट करायची आहे आणि आपली एक जी खोल बाजू असते ती बाहीचा आकार जो निघतो तो अगदी परफेक्ट आणि सुंदर असा आकार निघालेला आहे. बघा एकदम सोप्या पद्धतीमध्ये बाहीचा आकार कसा द्यायचा हे तुम्हाला मी सांगितले. आता आपल्याला काढायची क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टीला आपण हे जे कापलेलं होतं तोच भाग आपण घेतलाय आणि त्याच्यावरती मापा आहेत म्हणून आपण तो भाग घेतलाय. तर पावणे नऊ इंचाची आपली घडी घडी आहे म्हणून खाली आपल्याला पूर्ण पावणे नऊ इंच असं मोजून घ्यायचंय. बघा ह्याप्रमाणे आपण पावणे नऊ इंच मोजून घेतलं. त्याच्यानंतर पाऊण इंच असं मोजायचंय दोघं बाजूने. तर पाऊण इंच आपल्याला शिलाईसाठी जाणार आहे, जे आपण वरती जॉईंट करतो क्रॉस पट्टी आणि खाली सुद्धा आपली जॉईंट जॉईंट येतो, दोघांनाही तो कपडा आपल्याला लागतो म्हणून तो आपण एक्स्ट्राचा कपडा पाऊण इंच हा मोजलेला आहे. तर बघा आता ती रेषा आपण मारून घेतली, त्या रेषेच्या वरती आपण जे सव्वा दोन सव्वा दोन जे कट केलं होतं ते सव्वा दोन इंच हे मोजून घ्यायचे. हे मोजल्यानंतर इथे सुद्धा आपण ही सरळ रेष मारून घ्यायची आहे. ही सरळ रेष मारल्यानंतर जे गळ्याच्या बाजूने आपण पाऊण इंच वरती गेलो होतो ते पुन्हा एकदा पाऊण इंच मोजायचे आणि इथे एक रेष मारून घ्यायची. तर आणि बघा आता आपल्याला हा क्रॉस पट्टीचा असा आकार द्यायचा आहे. तर अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये आपली क्रॉस पट्टी तयार झालेली आहे. तर ती आता आपण कट करून बघूया, म्हणजे आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार समजेल. इथे थोडंसं पाव इंच मध्ये घेऊन आणि ही तिरपी रेष अशी कट करून घ्यायची आपल्याला. बघा हे कट झाल्यानंतर आपल्याला आता पूर्ण आपलं पॅटर्न बघायचंय. इथे थोडंसं टोक आलेलं ते कट केलं आपण आणि बघू शकता आपलं पूर्ण पॅटर्न हे रेडी झालेलं आहे. तर हा पाठीचा भाग आहे अगदी सुंदर असा. त्याच्यानंतर हा पुढचा भाग आहे, ही सुंदर अशी आपण बाही कटिंग केली आणि ही आपली आहे क्रॉस पट्टी.
तर बघा, जेव्हा आपण पुढच्या भागाला टक्स मारू तेव्हा आपला टक्स कसा दिसणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी दाखवून देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती सुंदर असा आपला पफ तयार झालेला आणि छान असं ब्लाऊज फिटिंगला अगदी सुंदर असं बसणारा ब्लाऊज आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करायचं आहे आणि उद्या मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आपला व्हिडिओ कसा होता ते. ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्हाला कसं बसलं तेही सांगायचंय. मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलंय फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची ते, तर तुम्ही नक्की ट्राय करायचंय. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक सुद्धा करा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर आपण पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.